मुंबईतल्या वांद्रे येथील गुरुशरण अपार्टमेंटमध्ये बॉलिवूड अभिनेता सैफच्या घरात चोर शिरला. त्याचवेळी सैफवर चाकू हल्ला झाला. हे सैफ अली खाननं रचलेलं नाटक होतं. या नाटकात त्याने डॉक्टर आणि पोलिसांच्या मदतीनं मीडियासकट सगळ्यांना मूर्ख बनवलंय. आता जवळजवळ हे उघड झालंय. त्याच्या या स्क्रिप्टेड नाटकात सहाय्यक अभिनेते म्हणून काही राजकारणी मंडळींनी सुद्धा भूमिका बजावली. नेमका काय आहे हा प्रकार, चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, Prahaar Newsline आपलं स्वागत करतो. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणात रोज नवनवीन अपडेट समोर येत आहेत. वांद्रे पश्चिम येथील त्याच्या घरी 16 जानेवारी रोजी मध्यरात्री दीड पावणे दोन ते अडीच वाजताच्या दरम्यान हल्ला झाला होता. मात्र सुमारे 2 तासांनी म्हणजे पहाटे 4 वाजून 11 मिनिटांनी सैफला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. हॉस्पिटलपासून त्याचं घर केवळ 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. असं असतानाही त्याला पोहोचायला तब्बल 2 तास इतका वेळ का लागला, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. वांद्रे पोलिसांनी सादर केलेल्या अहवालात नमूद केलंय की त्याला त्याचा व्यवस्थापक आणि मित्र अफसर जैदीनं रुग्णालयात दाखल केला. सैफच्या वैद्यकीय अहवालात असं सूचित केलंय की त्याला चाकू हल्ल्याच्या जवळजवळ 2 तासांनंतर लीलावती रुग्णालयात आणण्यात आलं होतं. तथापि त्याला कोणी आणलं याबद्दल देखील स्वतः सैफ किंवा सैफला रिक्षातून आणणारा रिक्षा चालक आणि सैफचा मित्र जैदी या तिघांनीही वेगवेगळं स्टेटमेंट दिलंय. सैफला 5 दिवसांच्या उपचारानंतर रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. सैफला रुग्णालयात नेलं तेव्हा त्याच्यासोबत तैमूर होता, पण सैफच्या रुग्णालयातील मेडिकल फॉर्मवर अफसर जैदी हे नाव पाहायला मिळतंय. तर अफसर हा नक्की कोण आहे ते जाणून घेऊयात. सैफ अली खानवर हल्ला झाल्यानंतर जखमी झालेल्या सैफ अली खानला कोणी रुग्णालयात नेलं याबाबत बऱ्याच चर्चा रंगल्या होत्या. काहींनी इब्राहिम अली खाननं नेल्याचा दावा केला, तर काहींनी 8 वर्षाच्या तैमूरनं आपल्या बाबाला रुग्णालयात नेल्याचं म्हटलं होतं. रिक्षा चालकानं दिलेल्या माहितीनुसार सैफ व तैमूरसोबत आणखी एक व्यक्ती रुग्णालयात गेली होती. ती व्यक्ती कोण होती ते मात्र माहीत पडलेलं नाही. पण हल्ल्याच्या रात्री अफसर जैदी हा हॉस्पिटलमध्ये गेला होता, पण तो सैफ बरोबर गेला नव्हता. त्याला सैफच्या कुटुंबियांनी फोन केल्यावर तो रुग्णालयात पोहोचला होता. हे उजेडात आलं ते रुग्णालयातील ॲडमिशन फॉर्मवरून, कारण सैफच्या मेडिकल फॉर्मवर अफसर जैदीचे नाव होते. अफसरने नंतर सांगितले की सैफ बरोबर त्यावेळी तैमूर होता आणि तो फॉर्म भरण्यासाठी खूप लहान असल्यामुळे अफसरनं त्या फॉर्मवर सही केली. अफसर जैदी हा सैफचा खूप जुना मित्र आहे, तसंच तो त्याचा बिझनेस पार्टनर आहे. तो सैफच्या कपड्याच्या ब्रँडचा एक सहसंस्थापक आहे. तसंच अफसर हा सैफच्या एक्सिड एंटरटेनमेंट या मनोरंजन मॅनेजमेंट कंपनीचा संस्थापक देखील आहे. अफसरची सैफसह आणखी एका बॉलिवूड स्टारशी खूप चांगली मैत्री आहे. तो अभिनेता म्हणजे ऋतिक रोशन. अफसर हा ऋतिकच्या फिटनेस ब्रँडचा सहसंस्थापक आणि CEO देखील आहे. दरम्यान अतिरिक्त आयुक्तांनी देखील हल्ल्याच्या वेळेबद्दल अचूक माहिती दिली. विशेषतः सैफ अली खानला पहाटे 4 वाजून 11 मिनिटांनी रुग्णालयात आणण्यात आल्याच्या अहवालाबद्दल ते म्हणाले की लीलावती रुग्णालयाच्या CCTV footage स्पष्टपणे दिसत आहे की सैफ अली खानला पहाटे 2:47 रुग्णालयात आणण्यात आले. त्यांनी असंही स्पष्ट केलं आहे की पोलिसांना हल्ल्याची माहिती प्रथम रुग्णालयातून मिळाली होती, सैफकडून नाही. मग प्रश्न असा निर्माण होतो की इतका भयंकर हल्ल्याचा प्रकार घडल्यानंतरही सैफ किंवा करीनाने पोलिसांना आधी याबाबत माहिती का दिली नाही? सैफ अली खानवर त्याच्या राहत्या घरी झालेल्या चाकू हल्ल्याच्या घटनेनं राजकीय वळण देखील घेतलं. पोलिसांनी आरोपीला अटक केल्यानंतर आणि सैफला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर भाजपा आणि शिवसेनेच्या दोन नेत्यांनी या प्रकरणातील घटनाक्रमांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मंगळवारी जेव्हा सैफला मुंबईतील लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला तेव्हा शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय निरुपम यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. सैफ इतक्या लवकर कसा बरा झाला असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. निरुपम म्हणाले, डॉक्टरांनी सांगितलं की 2.5 इंचाचा चाकू सैफ अली खानच्या पाठीत रुतून बसला होता. त्याच्यावर 6 तास शस्त्रक्रिया करण्यात आली. हे सर्व 16 जानेवारीच्या मध्यरात्री घडलं आणि आज 21 जानेवारीला त्याला डिस्चार्ज मिळाला. अवघ्या 5 दिवसात तो इतका फिट कसा काय झाला? दरम्यान भाजपा मंत्री नितेश राणे यांनी देखील गुरुवारी सैफ अली खानला लवकर बरे होण्याबद्दल शंका व्यक्त केली. मी पाहिलं की सैफ कसा रुग्णालयातून बाहेर आला. मला शंका आहे की त्याच्यावर खरोखरच चाकूने वार करण्यात आले होते की तो फक्त नाटक करतोय. जेव्हा जेव्हा शाहरुख खान किंवा saif ali khan यांसारख्या खान जखमी होतो तेव्हा प्रत्येकजण बोलू लागतो आणि सहानुभूती दाखवू लागतो, असं नितेश राणे म्हणाले. तसंच बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा उल्लेख करताना राणे म्हणाले, जेव्हा saif ali khan, नवाब मलिक व शाहरुख खानच्या मुलाला दुखापत होते तेव्हाच राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते प्रतिक्रिया देतात. सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येनंतर राष्ट्रवादीचे नेते मात्र गप्प आहेत. हिंदू अभिनेते व कलाकारांवरील हल्ल्यानंतर ते काहीही बोलत नाहीत, असंही नितेश राणे यांनी म्हटलंय. सैफ अली खाननं पोलिसांना सांगितलंय की तो आणि त्याची पत्नी अभिनेत्री करीना कपूर खान 11व्या मजल्यावरील त्यांच्या बेडरूममध्ये होते. तेव्हा त्यांना घरातील मदतनीस एलियामा फिलिपच्या ओरडण्याचा आवाज आला, जो आवाज त्यांच्या लहान मुलगा जेच्या खोलीतून आला होता. त्यानंतर ते जेच्या खोलीत पळत गेले. त्यांना तिथे एक अनोळखी व्यक्ती दिसली. सैफने सांगितलं की त्या हल्लेखोराने त्याच्या पाठीवर, मानेवर आणि इतर ठिकाणी चाकूने अनेक वार केले. सैफने सांगितले की जेव्हा हल्लेखोराने त्याच्यावर चाकू मारला तेव्हा तो गंभीर जखमी झाला आणि कशी तरी स्वतःची त्याच्या तावडीतून त्यांनी सुटका करून घेतली. नंतर हल्लेखोराला त्यांनी मागे ढकललं. यानंतर घरातील एक कर्मचारी जेसह दुसरीकडे पळून गेली. या हल्ल्यात फिलिपही जखमी झाली होती. 56 वर्षे फिलिपने नंतर सैफला सांगितलं की तो येण्यापूर्वी त्या व्यक्तीने म्हणजे हल्लेखोराने तिच्याकडे 1 कोटींची मागणी केली होती. दरम्यान पतौडी कुटुंबियाचा निकटवर्तीय आणि मित्र अफसर जैदी यांना पहाटे 3:30 वाजता सैफच्या घरातून घटनेची माहिती देण्यात आली.
त्यानंतर साधारण 4 वाजता जैदी हा हॉस्पिटलला पोहोचला आणि त्याने सैफला रुग्णालयात दाखल करण्याची औपचारिकता पूर्ण केली. त्याच्या मानेला आणि हाताला झालेल्या दुखापतींसाठी त्याच्यावर प्लास्टिक सर्जरी करण्यात आली, तर 21 जानेवारीला त्याला डिस्चार्ज देण्यात आला. आरोपीने दिलेल्या कबुली जबाबानुसार तो शेजारी असलेल्या पेटफिना इमारतीतून सैफच्या इमारतीत शिरला. आधी तो इमारतीच्या बेसमेंटमध्ये गेला, त्यानंतर जिना चढून पहिल्या मजल्यावर गेला. मात्र वर जाण्यासाठी असलेल्या जिन्यावरील दरवाजा बंद होता, त्यामुळं त्याने आधी त्याचे बूट काढले आणि सैफ कुटुंबासोबत जिथे राहतो तिथे 11व्या मजल्यावर जाण्यासाठी पाईपचा वापर केला. सैफच्या घरात हा जवळपास 60 मिनिटाचा थरार सुरू होता. याबाबतही आरोपींनी माहिती दिली. आरोपीच्या म्हणण्यानुसार तो बाथरूमच्या खिडक्यातून सैफच्या घरात शिरला आणि जयच्या रूममध्ये घुसला. त्यावेळी जयच्या खोलीमध्ये त्याची नॅनी एलियमा, फिलिप आणि जुनू हे होते. आरोपी जयच्या दिशेने पुढे येत असताना नॅनी एलियमाने त्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने तिच्यावर चाकू हल्ला केला. आरोपी घरात शिरल्याचे पाहून जुनूने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली आणि करीना कैफला सावध करण्यासाठी ती बाहेर पळून गेली. त्यानंतर सैफ जयच्या खोलीत आला आणि हल्लेखोराला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच झटापटीत सैफच्या मानेवर आणि पाठीवर वार झाला. त्याचवेळी आणखी एक आया मदतीसाठी पुढे आली, पण तिच्यावरही त्याने हल्ला झाला. आरोपीचा दावा आहे की सैफच्या कुटुंबाने त्याला जयच्या खोलीत बंद केले होते, मात्र त्यानंतर तो घाबरून तो त्याच डक्टमधून बाहेर पडला आणि पायपावरून उतरून पायऱ्या उतरून खाली पळून गेला. पोलिसांनी क्राईम सीनचे रिक्रिएशन केल्यानंतर त्या 60 मिनिटात काय काय घडलं हे समोर आलंय. अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करण्यासाठी वापरण्यात आलेल्या चाकूचा तिसरा भाग मुंबई पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपी शरीफुलने वांद्रे तलावाजवळ तो फेकून दिला होता. तत्पूर्वी घटनास्थळावरून देखील चाकूचा काही भाग सापडला होता. त्याचवेळी 2.5 इंच लांब चाकूचा दुसरा भाग शस्त्रक्रियेदरम्यान सैफच्या शरीराच्या आतून काढण्यात आला. इथं प्रश्न पडतो की चाकूचे 3 तुकडे झाले कसे? डीसीपी दीक्षित गेडाम म्हणाले की वांद्रे पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या या गुन्ह्यातील सविस्तर तपास करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध पुरेसे पुरावे देखील सापडलेत. आरोपीच्या बोटांच्या ठशांमध्ये विसंगती असल्याच्या प्रश्नावर ते म्हणाले की पोलिसांना अद्याप बोटांच्या ठशांशी संबंधित कोणताही अहवाल मिळालेला नाही. हे नमुने तपासणीसाठी फिंगरप्रिंट ब्युरोकडे पाठवण्यात आलेत. आम्ही अहवालाची वाट पाहत आहोत. परंतु फिंगरप्रिंटबाबत आतापर्यंत 2 प्रकारचे मीडिया रिपोर्ट समोर आलेत. एका प्रकरणात असं म्हटलं होतं की बोटांचे ठसे जुळले आहेत, तर दुसऱ्या प्रकरणात जुळत नसल्याचं नोंदवलं गेलंय. मुंबई पोलिसांनी सैफ अली खानच्या फ्लॅटमधून 19 फिंगरप्रिंटचे नमुने घेतले आणि ते तपासणीसाठी पाठवले होते. राज्य सीआयडीनं त्यांच्या अहवालात म्हटलंय की ते सर्व बोटांचे ठसे आरोपी शरीफुलशी जुळत नाहीत. फिंगरप्रिंट आणि बोटांचे ठसे या दोघांची तुलना केल्यानंतर असं आढळून आलंय की दोन्ही बोटांच्या ठशांचे नमुने वेगळे होते. पोलिसांनी आता हा अहवाल पुण्यातील सीआयडी अधीक्षकांना पाठवला.
सैफच्या घरात सापडलेले बोटांचे ठसे व आरोपी शरीफुलच्या बोटांचे ठसे मिळते जुळते नसल्याचं समोर आलंय. CIDनं याबाबत पोलिसांना सूचित करताना म्हटलंय की चाचणीचा अहवाल नकारात्मक आहे. आता मुंबई पोलिसांनी या प्रकरणात आणखी आरोपीचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला आहे. आरोपी व सैफच्या घरातील बोटांचे ठसे न जुळल्यामुळे हा संशय आता आणखी बळावला आहे. पोलीस त्या दृष्टीने देखील तपास करू लागलेत. अभिनेता सैफ अली खानवर हल्ला प्रकरणाचा तपास करणाऱ्या पोलिसांच्या हाती आरोपी मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद उर्फ विजय दासाने या 30 वर्षीय तरुणाने गुन्ह्याच्या वेळी घातलेले बूट पोलिसांनी जप्त केले. यापूर्वीच्या हल्ल्यात वापरलेला चाकूचा तुकडा, कपडे पोलिसांनी जप्त केले होते. शरीफुलच्या कपड्यांवर रक्ताचे डाग असून ते न्यायवैद्यक तपासणीसाठी पाठवण्यात आले. तसेच आरोपी बांगलादेशचा नागरिक असल्याचे ओळखपत्र व चालक परवाना यापूर्वीच पोलिसांच्या हाती लागलाय. दरम्यान सैफ अली खान प्रकरणात अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरितच आहेत, ज्यांची उत्तरं मुंबई पोलिसांनी दिलेली नाहीत. जसं की ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी नेमकं काय घडलं याचा सिक्वेन्स अद्याप पोलिसांनी सांगितलेला नाही. आरोपीला सैफच्या 11व्या मजल्यावर असलेलं घर चोरीसाठी योग्य का वाटलं? तो खालच्या मजल्यावरही चोरी करू शकला असता. पोलिसांना पहाटे 4 वाजता आरोपीबद्दल माहिती मिळाली, तरी तो सकाळी 7 वाजेपर्यंत सैफच्या घराजवळील वांद्रे तलाव लकी हॉटेल या परिसरात कसा फिरत होता? अभिनेता सैफ अली खानवर हल्ला झाल्यापासून चाहत्यांना जाणून घ्यायचंय की संपूर्ण घटनेदरम्यान त्याची पत्नी करीना ही नेमकी कुठे होती? बुधवारी करीनानं तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर रात्रीच्या पार्टीचा एक फोटो शेअर केला. यावरून असे गृहीत धरलं गेलं की सैफवरील हल्ल्याच्या वेळी ती घराबाहेर होती, पण नंतर तिने ती पोस्ट डिलीट केले. करीना कपूरच्या उपस्थितीच्या अफवांच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी स्पष्ट केले की हल्ल्याच्या वेळी सैफ अली खानची पत्नी करीना कपूर, तैमूर आणि जय हे घरातच होते. याचा अर्थ असा की बुधवारी पार्टी केल्यानंतर करीना तिच्या घरी परतली होती. तर दुसरीकडे आधी आरोपीनं आपण सैफवर हल्ला केलाच नसल्याचा दावा केला होता आणि CCTV दिसणारा व्यक्ती वेगळा आहे, तो मी नाहीच असाही दावा त्याने केला होता. त्यानंतर सैफ अली खानच्या घरात जे फिंगरप्रिंट मिळाले त्याच्याशी आरोपीच्या हाताचे ठसे जुळत नसल्याचं समोर आलंय. या सर्व गोष्टींमुळे पोलीस देखील आता चक्रावून गेलेले असताना सैफ अली खानवर चाकू हल्ला झाल्याचं नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता एकच खळबळ उडाले. एका इंग्रजी दैनिकानं फॉरेन्सिक एक्सपर्ट प्राध्यापक दिनेश राव यांच्या हवाल्यानं एक मोठा आणि धक्कादायक दावा केलाय. लीलावती रुग्णालयाच्या मेडिको लिगल रिपोर्टमध्ये ज्या जखमांचा उल्लेख केला आहे त्या चाकू हल्ल्याने झालेल्या जखमांसारख्या नाहीत. त्यांनी असा दावा देखील केला आहे की डॉक्टर भार्गवी पाटील यांची स्वाक्षरी केलेल्या रिपोर्टमध्ये ज्या जखमांचा उल्लेख केला आहे त्या जखमा फक्त बोथट हत्यारानेच होऊ शकतात. सैफ अली खानच्या पेंटहाऊसमध्ये काम करणाऱ्या स्टाफ नर्सने याबाबतची माहिती दिली. हल्लेखोरानं त्याच्यासोबत एक छडीसारखी वस्तू आणि पातळ करवतीसारखी वस्तू घेऊन आला होता, असं त्या नर्सचं म्हणणं आहे. दुसरीकडे सैफ अली खानच्या मणक्याजवळून 2.5 इंचाचा चाकूचा तुकडा काढलाय, असा दावा लीलावतीच्या रुग्णालयातील डॉक्टरांनी केलाय. त्या चाकूचे चित्र सोशल मीडियावर देखील व्हायरल झाले आहेत. तथापि प्रोफेसर दिनेश राव यांच्या या दाव्यावर रुग्णालयाकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. दरम्यान आरोपी मोहम्मद शरीफुल इस्लामनं आणखी एक कबुली दिल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. त्यानं शाहरुख खानच्या घरी देखील चोरी करण्याचा प्रयत्न केला होता, पण तिथे तो अपयशी झाला. यामुळे त्यानं दुसऱ्या घरात चोरी करण्याची योजना केली होती. त्याला पैशांची आवश्यकता होती, त्याला काही दस्तऐवज बनवायचे होते, असा पोलिसांनी दावा केलाय. चौकशी दरम्यान आरोपीने ही कबुली दिल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. त्याला कोणीतरी भारतीय दस्तऐवज बनवून देणार होते आणि त्याच्या बदल्यात त्यांनी पैसे मागितले होते. त्याला भारतीय आधार कार्ड आणि इतर दस्तऐवज बनवण्यासाठी पैशाची आवश्यकता होती, ज्यासाठी त्यानं चोरी करण्याची योजना आखली होती, असंही त्यांनी चौकशीत कबूल केल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. आरोपीला भारतीय नागरिक असल्याचं कागदपत्र बनवून देण्याचं आश्वासन देणाऱ्या आरोपीचा आता पोलीस शोध घेत आहेत. आणखी एक अशी माहिती मिळाली की सैफच्या कपड्यांवर 4 ठिकाणी फक्त अर्धा अर्धा इंचाचे छिद्र होते. जर त्याच्यावर चाकूने हल्ला झाला तर फक्त अर्धा इंच कपडा कसा फाटला? ज्यावेळी हल्लेखोराशी झटापट झाली असेल तर हल्लेखोराला अजिबात खरचटले देखील नाही. कथित हल्लेखोर हा चोरीच्या उद्देशाने गेला होता. त्याच्याकडे एक्सा ब्लेड सापडला. चाकूचे म्हणे 3 तुकडे झाले. एक तुकडा घरातच सापडला, एक तुकडा शरीरात सापडला आणि एक तुकडा हल्लेखोरानं तलाजवळ टाकला होता, तो देखील सापडला, असं पोलीस सांगतात. त्या चाकूचे 3 तुकडे झाले म्हणजे तो चाकू लोखंडाचा होता की प्लास्टिकचा, नक्की समजायचं काय, असा प्रश्न पडतो. मिळालेल्या माहितीनुसार त्या रात्री करीना पार्टीत टल्ली होऊन घरी आली होती. याआधी तिचे दारू पिऊन तराट झाल्याचे फोटो आणि व्हिडिओ अनेकदा व्हायरल झालेत. तिला टेन्शन आहे पैशाचे. भोपाळमधील नवाब मनसूर अली खान पतौडी आणि त्यांच्या कुटुंबाच्या नावे सुमारे 15,000 कोटी रुपयांची मालमत्ता आता सरकारच्या ताब्यात जाणार आहे. हे 15,000 कोटींची संपत्ती जप्त होणार असल्यानं करीना आणि सैफमध्ये वाद सुरू आहे. करीना दारूच्या नशेत तर असल्यानं तिचा आणि सैफचा त्या रात्री त्यांच्या बेडरूममध्ये वाद सुरू होता. त्यातच हा चोर आल्याने सैफ काय झालं हे पाहण्यासाठी खाली धावला. यामुळे नशेत असलेली करीना त्यावेळी सैफला काही मदत करू शकली नाही. हल्ला झाल्याचे समजतात नशेत असलेली करीना तिची अर्धी नशा उतरली आणि थेट बहीण करिश्माकडे निघून गेली. तिथे सकाळी पूर्ण नशा उतरल्यानंतर ती हॉस्पिटलला पोहोचली.
या कारणामुळेच ती रात्री कोणाला भेटली ना तिने कोणाला कॉल केला आणि सदर प्रकार लपवण्याच्या उद्देशानेच सैफने देखील पोलिसांना न कळवता त्याने मित्राला हॉस्पिटलला बोलवून थेट हॉस्पिटलला जाण्याचा निर्णय घेतला. हॉस्पिटलमध्ये प्रकरण दडपून टाकण्याचा सैफचा प्लान होता. मात्र डॉक्टरांनी पोलिसांना सदर हल्ल्याची माहिती दिल्यानं सैफचा गुपचूप उपचार करून घेण्याचा हा प्लॅन फसला. सैफ अली खानचे वडील टायगर पतौडी यांना काँग्रेस सरकारच्या मुस्लिम तुष्टीकरण धोरणामुळे एक 15,000 कोटी रुपयांची मालमत्ता लुबाडता आली होती. भारतात शत्रूंची संपत्ती जप्त करण्याचा कायदा आहे. त्या कायद्याअंतर्गत टायगर पतौडी यांची मालमत्ता सरकारनं जप्त केली होती. काँग्रेस पक्षानं कायद्यात बदल करून ती त्यांच्या घशात घातली होती. परंतु मोदी सरकार आल्यावर न खाऊंगा न खाने दूंगा या न्यायानं ही मालमत्ता त्यांच्या ताब्यातून काढून सरकार जमा करण्याची प्रक्रिया न्यायालयीन लढाई जिंकून पूर्णत्वाला आणली. त्यासाठीच सैफ हल्ला होण्याच्या आधी पंतप्रधान मोदी यांना भेटण्यासाठी गेला होता. पण पंतप्रधानांनी या प्रकरणात काही मदत करू शकणार नसल्याचे स्पष्टपणे सांगितलं होतं. त्यामुळे ही मालमत्ता ताब्यातून गेल्यानं सैफनं हल्ल्याचा बनाव रचून खोटी सहानुभूती मिळवण्याचा प्रयास केलाय का, असा प्रश्न देखील निर्माण होतोय. पाठीत सुरा खुपसलेला माणूस चौथ्या दिवशी हसत हसत बाहेर पडतो, ही केवळ जादूच असू शकते. आणि लीलावती रुग्णालयातील डॉक्टरांनी ही लीला कशी काय साधली आणि या लीलेसाठी त्यांनी किती माया घेतली, हा पण प्रश्न निर्माण होतोय. हे सगळेच प्रकरण आता स्क्रिप्टेड होते का, असा आता प्रश्न निर्माण होतो आहे. या प्रकरणानं बांगलादेशी घुसखोरीवर शिक्कामोर्तब केलं असलं तरी पोलिसांनी माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय असा गंभीर आरोप आकाश कनोजियाच्या वडिलांनी केला आहे. मुंबईतील सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यातील संशयित म्हणून छत्तीसगडमधील दुर्ग येथून ताब्यात घेतलेल्या तरुणाच्या वडिलांनी मुंबई पोलिसांनी त्यांच्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं असं म्हटलंय. 18 जानेवारी रोजी रेल्वे सुरक्षा दलानं दुर्ग स्थानकावर मुंबई लोकमान्य टिळक टर्मिनस कोलकाता शालीमार ज्ञानेश्वरी एक्सप्रेसमधून आकाश कनोजियाला ताब्यात घेतला. नंतर 19 जानेवारी रोजी मुंबई पोलिसांनी बांगलादेशी नागरिक शरीफुलला अटक केल्यानंतर दुर्ग RPFनं कनोजियाला सोडलं. यावर आकाशचे वडील कैलाश कनोजिया म्हणाले की मुंबई पोलिसांनी माझ्या मुलाला त्याची ओळख पटवल्याशिवाय ताब्यात घेतलं. या चुकीमुळे त्याचं आयुष्यच आता उद्ध्वस्त झालंय. आता आकाश मानसिक अपघातामुळं कामावर लक्ष केंद्रित करू शकत नाही आणि तो त्याच्या कुटुंबाशी देखील जास्त बोलत नाही. त्याची नोकरीही गेली आणि त्याचं लग्नही मोडलंय. याला जबाबदार कोण? पोलिसांच्या चुकीमुळं आकाशचं भविष्य उद्ध्वस्त झालंय. या सगळ्या प्रकारावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि शेअर करा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.